पासून तिथपर्यंत बस गेली होती. ते निळे कपडे त्याला भेट दिली, खूप आनंद झाला. परमेश्वर भेटल्याचा आनंद झाला. मुलांना तुम्ही सहलीला जाता का? मग आपण सहलीत काय शिकतो? म्हणा भूगोल, इतिहास, दोन्ही शिकतो. भूगोल म्हणजे आपण डोंगर दऱ्या सगळ्या काही सगळं बघतो. इतिहास म्हणजे तिथे काय घडलं ते बघतो. आणि पुन्हा आपण काय शिकतो, त्यांच्याशी बोलतो, म्हणून मराठी आपलं चांगलं होतं. तुमचं मराठी चांगलं कधी होणार? तुम्ही गाणी म्हणणार तेव्हा नक्कीच होणार. आता जे मी तुमचं एक गाणं घेणार आहे, तुम्ही ताट बसा. आपण सहलीला जाऊ. सहलीला जाताना गंमत आली, डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली. त्यावेळा तुमच्या सगळ्यांचे हात वर पाहिजे. डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली, सहलीला जाताना गंमत आली, डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली. मी हात केल्याबरोबर तुमचे हात वर आले पाहिजे. बसा ताट. सहलीला जाताना गंमत आली, डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली, डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली. आता तुम्ही म्हणायचं नाही, लाल लाल दगड लाल लाल माती भुवन, लाल लाल दगड लाल लाल माती, डोंगरातून खळ खळ नदी वाहत होती, पिवळी केसरी झेंडूची फुकरा, पिवळी केसरी झेंडूची फुलं पाहिली, डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली, डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली. सहल गेली बागेमध्ये, खूप खेळले आणि जेवायला बसले. झाडाखाली बसून जेवण आम्ही केले, काव काव करीत कावळे तिथे आले. पण बाईंच्या संगे आम्ही गाणी गायली, डोंगर पाहिले, हिरवी झाड पाहिली, डोंगर पाहिले, हिरवी झाड पाहिली. पानशेत धरण आहे किती मोठं, पानशेत धरण आहे किती मोठं, पाण्याने ते भरलं होतं काठोकाठ. पाण्यावरून चालणारी नाव पाहिली, पाण्यावरून चालणारी नाव पाहिली, हाय डोंगर पाहिले, हिरवी झाड. आता डोंगर पाहिले, हिरवी झाडं तुम्ही म्हणायचं. पाण्यावरून चालणारी नाव पाहिली, डोंगर पाहिले, हिरवी झाडं पाहिली. शाळा पुढे काय झालं?
घरी येण्यासाठी आम्ही गाडीत बसलो, गप्पा मारल्या आणि खूप हसलो. गोड गोड पेरूची फळं मिळाली, डोंगर पाहिले हिरवी झाडं पाहिली, डोंगर पाहिले हिरवी झाडं पाहिली. सिंहगड रस्त्यावरून गाडी आमची गेली, सिंहगड रस्त्यावर उभा सिंहगड, गडावर चढण्याची वाट अवघड, गडावर चढण्याची वाट अवघड. लक्ष द्या. गडावरून परिसराची टेहळणी केली तर म्हणा तर डोंगर पाहिले हिरवी झाड पाहिली, डोंगर पाहिले हिरवी झाड पाहिली. पाच वाजता गाडी आमची शाळेत आली. शाळेपुढे आईबाबांची गर्दी झाली. आई म्हणाली सह, लक्ष दे इकडे, आई म्हणाली सहल तुमची कशी काय झाली, डोंगर पाहिले हिरवी झाड पाहिली, डोंगर पाहिले हिरवी झाड पाहिली. सहलीला जाताना गंमत आली, सह गंमत आली, डोंगर पाहिले हिरवी झाड पाहिली, डोंगर पाहिले हिरवी झाड पाहिली. फार वेळ झालाय ना मुलांना.